पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
राज्यात मागील दोन मान्सून पूर्व पावसानं हजेरी लावली असून नागरिकांना उकाड्यापासून दिलासा मिळालाय. दरम्यान आज अकरा मध्य Maharashtra, मराठवाडा आणि विदर्भात अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामान विभागानं येलो अलर्ट जारी केला असून राज्याच्या कमाल तापमानात चढ उतार कायम राहण्याची शक्यता आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार लवकरच नैऋत्य मोसमी पाऊस अंदमान समुद्रावर हजेरी लावणार आहे. पश्चिम चक्रवाताच्या सक्रियतेमुळे सध्या राज्यभरात पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. पुढील तीन दिवसासाठी Maharashtra त विविध ठिकाणी पावसाचं येलो अलर्ट देण्यात आलाय. मध्य Maharashtra, मराठवाडा आणि विदर्भात पावसाचा जोर अधिक राहणार आहे. शनिवारी नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली जिल्ह्यात मान्सूनपूर्व पावसानं हजेरी लावली. आज संपूर्ण विदर्भ, मराठवाडा आणि मध्य Maharashtra त येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. सतर्कतेचा इशाराही देण्यात आलाय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.